पावभाजी आणि मिसल पाव बनवलेले. मिसल पाव आणि हे पावभाजी बनवण्याचा मेन उद्देश काय, आता सकाळचा टाईम आहे आणि माणसाला सकाळची कशी भूक लागले भूक लागते, त्यामुळे हा छोटासा नाश्ता.
हा कितीला साडी? हा, आणि इकडे बघू शकता पापड, लोणचा आणि शेवया पूर्ण गावठ्या आहेत, म्हणजे घरामध्ये बनवलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जागतिक महिला दिन आहे, तर तुम्हाला सर्व महिलांना आजच्या दिवसासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि आमच्या गावात सर्व महिला आज प्रोग्राम दिलेला आहे. आता आम्ही तिकडेच चाललेलो आहोत आणि माझ्यासोबत माझी मुलगी मायरा आहे. आता तिकडे गेल्यावर बघू कशा प्रकारे साजरा होत आहे. आता आपण इथे आलेलो आहोत आणि आपल्याला संकेत म्हात्रे भेटलेला आहे. तर संकेत म्हात्रे आपल्याला थोडा सहकार्य करेल. हा, आणि इकडे बघा मस्त छानशी रांगोळी काढत आहेत.
तर मित्रांनो, आमदार महेश बलदे यांच्या आमदार निधीतून कुंड्याला गावात तेजस्विनी ग्रामसंघ यांना त्यांना हॉल हॉल बांधण्यात आलेला आहे.
तर महिला महिलांसाठी
तर तो तुम्हाला हॉल दाखवत आहो कसा आहे आणि त्याचंच आज लोकार्पण आहे, बघूया. आणि अंगणवाडीला पण निधी त्यांच्याकडूनच आलेला आहे.
आपण आता हॉलमध्ये एंट्री मारत आहोत. तर अजून उद्घाटन झालेलं नाही, तरी पण आपण सध्या दाखवूया, तुम्हाला हॉल दाखवतो, बघू शकता. थोड्या वेळातच उद्घाटन आहे हॉलचा. तर मित्रांनो, आज महिला दिन निमित्ताने काही इकडे स्टॉल टाकलेले आहेत, ते आपण जाऊन बघूया. इकडे कपड्यांचा स्टॉल आहे आणि इकडे साड्यांचा, इकडे पण साड्यांचा, आणि इकडे मस्त वडापाव, पावभाजी, इकडं वडापाव. इकडे बघा माझे तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मग काय आता पैसे आणलं नाही तर फुका देऊ शकत नाही. हा, तुला काय बोलायचं आहे? हा, तू काय गावाला आलास? हा, वडापाव का? मित्रांनो, इकडे सरपंच साहेबाई लवकरच उपस्थिती दाखवलेली आहे. खूप सहकार्य असतो सरपंच साहेबांचा. आणि इकडे गिराईक पण चालू झालेले आहेत. तर अशी तिकडे साड्याच साड्या. आणि आमची पम्माताईचा लक्ष पहिला साडीकडे आहे. हो, हा, टेम्पो बोलतो साड्या घेतल्या तरी साडीवर लक्ष आहे. हं? आता आपण थोडी मार्केटिंग करू. तर वहिनी साडी कितीला? हा डिस्काउंट डिस्काउंट आहे का नाही? हा म्हणजे आजच्या दिवशीच हा दुकान आहे का डेलीच असतो? हा असं आहे का? ही थोडी साडी हा आजचा दिवस. हा कितीला साडी? हा बाबा बॉ हा बॉक्सच बघ ना किती भारी आहे. हा हा पैसे ठेवला मग का माहिती? हा फुल खर्च. आमची मायरा पण आलेली आहे खरेदी करण्यासाठी आणि पहिला लक्ष मायराचा पावभाजी कडे गेलेला आहे. हा मायरा काय पाहिजे? लोणचा? हा काय पाहिजे? पावभाजी. आताच चपाती खाऊन आले ना, लक्ष तिचा पावभाजी करा. बोनी केलेली आहे काकीने. काकी कितीला घेतलीस? पाचशे घेतलीस ना, बा किंमत नाही माहीत. असं आहे का? पाचशे असं आहे का? म्हणजे उद्घाटन झालेलं आहे, बोनी झालेली आहे. आणि मित्रांनो मी सांगायला विसरलो की आता अंगणवाडी पण बनवलेली आहे नवीन आणि त्याचा उद्घाटन पण आजच आहे. आता आपल्याला प्रीती मॅडम भेटलेल्या आहे, तर त्यांना काही आपण प्रश्न विचारू. तर प्रीती मॅडम, एवढ्या वर्ष झाले होते आपल्याला हॉल, महिलांसाठी हॉल नव्हता, तर आता या वर्षी हॉल आणि अंगणवाडी झालेली आहे, याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला?
नमस्कार. अ, तर अ, एवढ्या वर्षानंतर आपल्याला एक कार्यक्रम म्हणजे एक कार्यालय मिळतोय, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि खास करून मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आता मी वडघर प्रभाग सांभाळत होती दोन वर्ष, पण एवढ्या प्रभागामध्ये जेवढे ग्रामसंघ आहेत त्यापैकी पहिलाच आपला तेजस्विनी ग्रामसंघ असा आहे की त्याला स्वतःचा एक कार्यालय मिळालेलं आहे. आणि हे कार्यालय मिळाले त्याचं सगळं श्रेय आपल्या आमदार साहेब अ, बालदी साहेब यांना जातं. त्यांच्या आमदार निधीमधून आणि आपली ग्रुप ग्रामपंचायत आणि सरपंच साहेब ह्यांच्या मेहनतीमुळे आम्हाला हे कार्यालय मिळाले, त्याच्यामुळे स- त्यांचे शतशः आम्ही ऋणी आहोत. धन्यवाद.
Thank you. आता आपण पुढच्या स्टॉलमध्ये जाऊ आणि इकडे बघू शकता पापड, लोणचा आणि शेवया पूर्ण गावठे आहेत, म्हणजे घरामध्ये बनवलेले आहेत. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर साईडला नंबर आहे, ऑर्डर देऊ शकता. ते आजच्या दिवशी तुम्ही स्टॉल टाकला, यामध्ये हेतू काय आहे?
हेतू असाच पब्लिसिटी होण्यासाठी, पापड शेवांची पब्लिसिटी लोकांना पण समजला पाहिजे ना.
हा हा हा
बचत गट काहीतरी बनवते म्हणून.
हा, म्हणजे डेलीचा आहे का आजच्या दिवशीचा आहे?
नाही, डेलीच आहे.
हा, म्हणजे ऑर्डर तुम्ही फोनवर म्हणजे घेऊ शकता ना.
डेलीच आहे. घेऊ शकता. हम्म.
तर मित्रांनो तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
तो
आणि इकडे आता माझी बायको पण आहे. आणि आपली मॅडम काय काय घ्यावं लागलीस?
अरे बायकोचा थोडासाच घेतलास.
हा, काय घ्यावं लागलीस?
हं.
हा, मंचुरियन घ्यावं लागले इकडे. ती माझी मुलगी आता मंचुरियन धरलेली आहे. मायरा काय खातस? हा, काय टिक लागलाय? हा मित्रांनो, जी महिला येतोय ती पहिली साडीकडे खेचली जातोय. तर अशी काय खासियत आहे साडीमध्ये बघू शकता. जी महिला येतो ती पहिली साडीकडे जाते. आणि मित्रांनो इकडं पुरणपोळी पण फुल गर्दी दिसतोय. तर थोडी आता आमच्या काकीची मुलाखत घेऊ. तर काकी, अशी काय खासियत आहे पोलीमध्ये गावरी गर्दी झाली? हा,
आपट्यावर गर्दी झाली.
ह्यो काय आहे? तर नवीनच परत हा असं आहे का?
हे आप्पे ताईंचे आप्पे आणि सांग.
आणि स्टॉल बघण्यासाठी साहेब पण आलेले आहेत.
काय याचं वैशिष्ट्य आहे या ऑइलचं?
विदाऊट केमिकल डायरेक्ट ते शेंगदाणा आणला तर घाण्यात पुसून काढला की
हा, ओरि
मिलावट नाही काय, म्हणजे डायरेक्ट मिक्सिंग नाही काय, तिथेच बनवतो तो घाण्यामध्ये, लाकडी घाणा आहे, त्याच्यातून काढून लगेच तिथेच देतो.
हा,
सुगंध खूप छान आहे, एकदम प्युअर.
म्हणजे याच्यात कसल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे सर.
त्या महिला पण आहेत, पण त्यांचं थोडंसं लग्न होतं फळ्यात रात्री, त्या येत आहेत आता सांगायला, त्या त्यांचंच आहे बिझनेस, ते आपल्या बचत गटामध्ये.
हे गोडे तेल पण आहे सर. आपला जर समजा आपण बाहेर जर दोन लिटर सफोला आणला ना, जर आपल्याला जर पाच लिटर लागत असेल महिन्याला, तर हे अडीच लिटर मध्येच होतं. एवढं म्हणजे खूप कमी टाकावं लागतं.
आणि आपण दुकानातून शेंगदाणा तेल घेतलं ना की त्याचा कलर असा नसतो, तो लालसर असतो.
रिफाईन रिफाईन केलेलं असतं ते.
हा ओरिजिनल शेंगदाण्याचं तेल.
म्हणजे जास्त आरोग्यवर्धक आहे.
हा हा हा.
शरीराला घातक नाही.
छान.
हे आमच्या महिलांचं वर्क आहे, आरी वर्क.
हा हा.
म्हणजे आपण उमेदच्या अभियानामध्ये ज्या ट्रेनिंग वगैरे झाल्या त्याच्यामध्ये ह्या सेल्फ मेकिंग असू द्या किंवा हे सगळं साडी वर्क असू द्या, ते ब्लाऊज प्लेन घेऊन ते हँड वर्क केलेलं आहे. ज्या महिला आहेत त्या आता जवळजवळ रोजच्या पाच सहा ब्लाऊजांची ऑर्डर असते.
अच्छा. अच्छा.
म्हणजे हे भरायला त्यांना खूप वेळ लागतं.
हे पण मॅन्युअली करावं लागत असेल.
हा, मॅन्युअली करावा लागतो, विविंगचं सगळं आहे.
आणि अं,
एक एक दोन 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 मणी घेऊन स्टिच करायला लागतं.
हो, आणि अं, हे जनरली इव्हेंटलाच लोक वापरत असतील, म्हणजे लग्न.
कायम कायमच असं म्हणजे, कारण का आपले सण चालूच असतात ना वर्षभर.
हा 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 म्हणजे त्यातल्या त्यात ऑर्डर ह्या इव्हेंट स्पेसिफिकच.
इव्हेंट स्पेसिफिक येतात. आता लग्न सराई आहे तर ह्याची खूप डिमांड आहे.
हां, तर त्यावेळी खूप ऑर्डर असेल.
आता ह्यांचा बचत गट आहे सर, खाद्यपदार्थ खूप छान बनवतात, पण हे लग्न सराईमुळे ते वेळच नाही मिळालं त्यांना.
हां.
तो स्टॉल म्हणजे ते त्यांचा स्टॉल जो आहे ते पुढच्या पातळीपर्यंत काम केलेलं आहे त्यांनी खूप असं, पण आज वेळेअभावी ते नाही झालं, म्हणून थोडक्यात आम्ही हे केलं.
माझे नाव श्रेया भोईर आणि माझ्या गटाचे नाव माय माऊली बचत गट. आमचा हा छोटासा स्टॉल आहे आणि आम आम्ही मेन याच्यामध्ये मेन पावभाजी आणि मिसळपाव बनवलेले आहे.
हां.
मिसळपाव आणि हे पावभाजी बनवण्याचा मेन उद्देश काय, आता सकाळचा टाईम आहे आणि माणसाला सकाळची अशी भूक लागले भूक लागते, त्यामुळे हा छोटासा नाश्ता.
छान. आता अ, कधी कुठे इंट्रोडक्शन द्यायची वेळ आली तर मिसळच्या माध्यमातून अ, माणसाला काय जीवनसत्व किंवा काय फूडमधून मिळतं, काय फूडमधून मिळतं, त्या फूडमधून मिसळमधून काय मिळतं? आजकाल लोक आहे ना अ, किती हेल्दी आहे हा विचार करून अ, खातात किंवा किती पौष्टिक मिळेल त्यातून हा विचार करून खातात. तर तुम्हाला त्यातलं ते पौष्टिकता सांगता आली पाहिजे.
आता आपलं पावभाजी झाली, त्या पावभाजीमध्ये आपलं सग सर्व व्हेजिटेबल असतं. बीट, बटाटे झालं, गाजर, मटर, टॉमॅटो आलं आणि हे सर्व आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम स्रोत आहे. कारण त्यापासून आपल्याला बी ए बी क हे सर्व गु गुणधर्म त्यातून मिळतं. आणि पाव झाले, हे पाव पाव पण आपल्या शरीरात एवढं घातक नाही आहे. त्यामुळे माझा उद्देश म्हणजे सांगण्याचा अर्थ पण असं आहे की आपल्या शरीरासाठी हे एकदम चांगले स्रोत आहे.
छान.
आणि मिसळपाव झालं तरी आपलं ते वाटाण्याचे आपलं कडधान्यापासून बनतं आणि कडधान्य हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
परफेक्ट. हां.
हे जुना प्रकार आहे, जुना प्रकार आहे, पण मेहनत असते त्याला.
हां.
आणि आमच्यासारख्या लेडीज तर ह्या भानगडीत पडतच नाही करायला.
हां. हां.
मग ज्या काकी वगैरे आहेत, मी त्यांना तेच म्हणाले, हा आमचा सेवाभावी बचत गट आहे.
हां. हां.
खूप छान छान जे जुन्या पद्धती आहेत, म्हणजे त्यांच्या नृत्या प्रकारे असू द्या, बोलण्यामधून असू द्या, ते सगळं प्रकार हे सेवाभावी बचत गट खूप छान करतो.
हं.
म्हणजे आम्हाला एक अपेक्षा आहे की आम्ही यांच्या रस्त्या म्हणजे यांच्या मार्गावर चालू की नाही माहिती नाही, पण थोडंसं बोलतो ना संस्कृती जपण्याचा एक प्रयत्न हे सांगणार. आणि पापड जर सर गेल्या वर्षी ह्यांनी जवळजवळ पाचशे किलो पापड बनवून मॅन्युअली, हा, कोणी कोणतीही मशीन नाही.
बापरे! कोणतीही मशीन नाही वापरत.
आणि एवढी विक्री एवढी विक्री सर आम्ही स्टॉल न करता घरपोच डिमांड आलेली आहे असं त्यांचं पापड. आणि ती कशी ह्यांच्या हातची जी चव आहे ती आमच्या हाताला येणार नाही ऑफकोर्स, पण खूप छान करतात त्या. आणि पुरणपोळी पण आहे त्याच्यामध्ये.
हां.
आणि हे आप्या
आप्पे आहेत.
काढा काढा पाटील.
हा. आल्या वाजवा.
आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या सर्वांचे लाडके दमदार व्यक्तिमत्व असणारे आपले आमदार आदरणीय महेश बालदी साहेब यांच्या निधीमधून आपल्याला जे कार्यालयाचे निधी मिळालेला आहे कार्यालयासाठी, त्याच्यासाठी आज उद्घाटक सोहळा आणि आपल्या ग्रामसंघाचे वार्षिक सभेचे नियोजन केलेले होते. त्या तसेच आपल्या घरकुल याचे उद्घाटन आहे आणि ग्रामसभा असं आपलं शॉर्टकटमध्ये प्रास्ताविक आहे. धन्यवाद साहेब. सर, ग्रामसंघाला खूप मदत केलेली आहे. इव्हन फक्त सरपंच साहेबच नाही तर आमचा जो ग्रुप ग्रामपंचायत पूर्ण कुंडेवहाळ आहे, आपले ग्रामसेवक असू द्या, अधिकारी सगळे, यांनी जेव्हापासून आमचा ग्रामसंघ स्थापन झाला तेव्हापासून आम्हाला त्यांचा एक खूप मोठा पाठिंबा मिळतो.
हा.
दिन आहे तर महिला दिनानिमित्त आमच्या साहेबांना सांगू इच्छिते, जवळजवळ पाच ते सहा वर्ष झाले तर सगळ्याच म्हणजे दरवर्षी आम्ही महिलांना सत्कार समारंभ असतो, म्हणजे त्या वरिष्ठ महिला असू द्यात किंवा ज्यांनी खूप उत्तुंग भरारी आपल्या कार्यालयात घेतलेली आहे किंवा त्यांनी काहीतरी असं वेगळं केलेलं आहे त्यांना हिरकणी पुरस्कार असू द्या किंवा काय, असं सहा वर्षापासून आमच्या गावामध्ये प्रोग्राम चालूच आहेत. आज जे दोन महिलांचा आपण सत्कार तुमच्या हस्ते करणार आहोत, अशा महिलांमध्ये छाया अंकुश भोईर यांना विनंती करते, त्यांनी यायचे आहे. तर स्वच्छता, पाणी व आरोग्यविषयी योग्य कामगिरी केली म्हणजे सर आता पाण्याचे खूप सगळीकडे प्रॉब्लेमच चालू आहे, समस्या दोन दोन चार चार दिवस, आता तुम्हाला माहीतच आहे. तर यांचं असं आहे सर की बेसिनमध्ये आपण पाणी कसा यूज करतो, तर फुल नळ असेल तर तेवढं पाणी वेस्ट जाणार, पण त्यांचा नळ आम्ही चेक केला तर त्यांचा म्हणजे सरपंच साहेबांनी स्वतः चेक केलेला, तर त्यांची फक्त एवढीशी धार आहे की जेवढं पाणी लागणार तेवढंच पाणी वाया गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर चार दिवस पाणी उशिरा आला तर आपल्या घरातलं पाणी सुद्धा तेवढ्या शेजाऱ्यांना वापरायला देतात, असं त्यांच्याबद्दल ख्याती आहे. तर छायाताईंचा सत्कार व्हिडिओ साहेब करणार. धन्यवाद.
पाच टक्के दिव्यांगमधून आपण पाच लाभार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर मी ज्यांचं नाव घेईन त्यांनी कृपया इथं या आणि आपण साहेबांच्या हस्ते त्यांना या वर्षीचा दिव्यांगाचा खर्च जो आहे तो देणार आहोत चेक स्वरूपात.
सरपंच आहे. स्थापन करून तीन वर्ष पूर्ण झाली आहेत.
आणि ही आज तिसरी वार्षिक सभा पार पडत आहे. ग्रामसंघ, तर ग्रामसंघ म्हणजे काय हे सर्वांना माहीतच आहे. तर ग्रामसंघ कसा कार्य करतो हे मी थोडक्यात सांगते. सर्वप्रथम दहा ते पंधरा महिलांचा एक समूह म्हणजे बचत गटाची स्थापना होते. त्यानंतर दहा ते पंधरा बचत गट मिळून एक ग्रामसंघ तयार होतो आणि ग्रामसंघ हा गाव पातळीवर काम करत असतो. आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा ग्रामसंघ मिळून एक प्रभाग संघ तयार केला जातो. तर आपल्या प्रभागाचं नाव आहे यशोदीप प्रभाग संघ वडघर आणि ग्रामसंघाचं नाव आहे तेजस्विनी ग्रामसंघ कुंडेवहाळ. तर या कार्यकारिणी समितीमध्ये अध्यक्षस्थान प्रीती मिलिंद वास्कर, उपाध्यक्ष कांता भोईर, सचिव जोशना भोईर आणि माजी सचिव शोभाताई वास्कर यांनी जवळजवळ तीन वर्ष काम केलेलं आहे. परंतु त्या राजकारणामध्ये आज त्यांना भारतीय महिला मोर्चा सचिवाचं पद मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तिथे आपण जोशना भोईर यांची नियुक्ती केलेली आहे. सर, आता ग्रामसंघ स्थापन झाल्यापासून आता आपण बघितलेलंच आहे की खाली एवढे बचत गटाचे आपले हे सर खूप कमीत कमी आम्ही फक्त एका दिवसाच्या याच्यावरती केलेलं तयारी आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही एक शुक्रवारचा मार्ट म्हणून गावामध्ये लावायचो की आपल्याच महिलांना कुठेतरी एक जागा मिळाली पाहिजे. मग त्याच्यानंतर कालांतराने बोलतो ना की सगळं बिझी शेड्यूलमध्ये ते थोडंसं परत राहून गेलं, पण आम्ही त्याच्याही पुढे प्रयत्न करू की हे असे काम पूर्ण होत राहील. सेवाभावी महिला समूह,
डोलं जातील हा? ए बाई, डोलं जातील. पप्पा कुठं आहे?
आपल्या यशोदीप संघाच्या अध्यक्ष
हा पप्पूस, पप्पूस कुठं आहे? हा कापल्यावाली. हा काय होतीस काय या?
काय काय बघा
काय होतीस? चांगला कापल्यावाली. हा
Six hours later.
मित्रांनो, आज जागतिक महिला दिन निमित्ताने आज छावा पिक्चर पडद्यावर ठेवलेला आहे, म्हणजे स्क्रीनवर. आणि आता त्यांची तयारी चालू आहे. बघायला आलं का काम करायला ते समजत नाही, पण आलं. आज संध्याकाळी साडेआठ वाजता फुल राडा होणार आहे. आणि आमचा शेक्याबाय, शेक्याबाय काय फुल तयारी द्वारा ना? हा हा नीट नीट सर्व्हिस करा बरोबर, सोय बरोबर, कंप्लीट नाही व्हायला पाहिजे काय. आमचे काय आईने खूप मनाव घेतलेला आहे. हा?
किती वाजता होणार आहे सुरू परव?
तर चला आता आपण अ, छावा पिक्चर बघण्यासाठी आता चाललेलो आहोत. आता बघूया चालू झालाय का. तर चला आता तिकडे गेल्यावर बघू. आणि आता प्रांजळ भोईर पण आलेले आहे आणि पिक्चर ला वाटला संपलाय अशी धावत आलेली आहे. आणि आमचा तात्या पोटावर हात देऊन आलेला आहे. काय काय खालास? हा, झोपशीला जेवला. इकडे आपला छावा पिक्चर चालू होईल ना, तू इकडे काय हिंडतास?
अरे मी गेलेलो आता मीटिंगला.
हा.
मीटिंगमध्ये माझी नियुक्ती झाली
हा, अभिनंदन.
महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख म्हणून पुरोगामी पत्रकार संघामध्ये.
हा, अभिनंदन.
Thank you. ते आता मीटिंगवरनं आलो.
हा, मग आता थोड्या वेळातच आपला छावा पिक्चर चालू होईल. हा, Good job.
Thank you.
Fresh हो आणि छावा पिक्चर बघायला आहे.
ओके.
चल असती काकी असती आई जागा जागा आय लाद्या काय आपल्याला जागा भेटेल का नाही?
नाही भेटले तर कलती बस.
मग छावा पिक्चर बघलास का नाही तुम्ही?
नाही माहीत.
हा, बघलास नाही? मी पण नाही बघला. तर बघूया आपण जाऊन. पब्लिक तर भरपूर दिसतोय. आणि इथं आता गाड्याने जावासाठी गाड्या लावलेल्या आहेत. रस्ता बंद केलेला आहे. अजून तर चालू तर नाही झालेला. सध्या व्हिडिओ लावलेले आहेत दुसऱ्या. हा पब्लिक तर भरपूर दिसतंय. हा दाद्या
या आपण लास्टला बसूया.
या.
आया.
आणि प्रांजल भोईर आमचे.
गरज आहे मराठीपणा आणि केवळ.
तर मित्रांनो बघू शकता माझे व्हिडिओ स्क्रीनवर लावलेले आहे.
सुखात सारी प्रजा म्हणून म्हणती शिवाजी माझा
सूरज टांगायला आहे. सूरज काय जा गोदरी घेऊन ये. हा लोकांना गरम करते ना तू टांगायला. इकडे सूरज. हा
हॅलो हॅलो स्तुते नारायणी नमोस्तुते.
इकडे लोका मला पॉपकॉर्न येते. इकडे आपल्या वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत.
आज आपल्या गावचे धराडीचे सरपंच सदाशिव रामदास मातकर आज शिवाजी महाराजांना एक पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या मनापासून आज शिवाजी महाराजांचे हार घालीत आहे.
इकडे दाखवा दाखवा मला पण द्या. नाही लकवल्या लकवल्या अरे वा, लगे लकवल्या लकवल्या लकवल्या. इकडे बघा.
हॅलो,
अरे वहिनी दाखवा, नाही मागू आम्ही.
जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
हा नाही मागू. या या कोणाला वावणार आहे? हा हा ताटला जाय आईस्क्रीम आणजा. पिझ्झा पिझ्झा ना आईस्क्रीम ठेवली ते आणजा. जा जा आईस्क्रीम आणजा. जा आईस्क्रीम आणजा.
हा, मना बोलता आईस्क्रीम आणायला चाललोय. यो वालाच्या शिंग्या दिल त्या मुठभर त्या ठेवायला गेलता.
खाल्ले यांनी.
हा
खाल्ले आईस्क्रीम.
कोणी?
तुम्ही.
हा मग वालाच्या शिंगा तुला दिल त्या घरा ठेवायला नाही दिल्या. हा ते शिंगा दिल त्या, त्या आईस्क्रीम जर नाही आणली, शिंगा दिल त्या त्या पण घरा ठेवा.
हे आजार येते.
आमचे रा- राजूदादाने घरशी खुर्ची आणली.
घरची खुर्ची मानायला पाहिजे.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही पिक्चर बघून आलेलो आहोत आणि आता खूपच रात्र झालेली आहे आणि मायराला पण झोप आलेली आहे. आणि पिक्चर एकदम सुंदर होता. एंडिंग तर खूप डेंजर आहे, कारण कोणाच्या पण डोळ्यातून पाणी येईल. आणि मित्रांनो, तुम्ही बघितला नशीव तर तुम्ही थिएटरला जाऊन बघू शकता आणि बघाच, कारण एकदम पिक्चर चांगला आहे. आणि आता मायरा बाय बाय कर ना. आणि व्हिडिओ इथंच एंड करतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. चला बाय बाय. बाय बाय कर मायरा, नीट अशी कर ना अशी. हम्म.